नमस्कार, आपण पाहत आहात लोक नाईन न्यूज. चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यातून एक अत्यंत गंभीर आणि नागरिकांच्या सुरक्षेला धोका निर्माण करणारी बातमी समोर येत आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील वाघांची दहशत वाढत चालली असून रविवार दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री सुमारे आठ वाजता देलनवाली ते नवरगाव या मुख्य रस्त्यावर एका वाघिणीसह चार पिल्लांचे मुक्त भ्रमण नागरिकांना दिसून आले. रात्रीच्या वेळी अचानक रस्त्यावर वाघीण आणि तिची पिल्लं दिसल्याने वाहन चालकांमध्ये घबराट पसरली. काही काळासाठी वाहतूकही ठप्प झाली होती, तर अनेक नागरिकांनी सुरक्षिततेच्या कारणास्तव आपली वाहनं बाजूला थांबवली. या परिसरात यापूर्वीही वाघांच्या हालचाली आढळून आल्याच्या घटना समोर आल्या असून परिसरातील वाढत्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. रात्रीच्या वेळेस प्रवास करणं धोकादायक ठरत असल्याची भावना स्थानिक नागरिक व्यक्त करत आहेत. या घटनेनंतर परिसरातील नागरिकांकडून वन विभागाकडे तात्काळ खबरदारीच्या उपाययोजना राबविण्याची जोरदार मागणी करण्यात येत आहे. सदर रस्त्यावर नियमित गस्त वाढवावी, सूचना फलक लावावेत, तसेच नागरिकांना सतर्कतेचे निर्देश द्यावेत अशी मागणी होत आहे. वन विभागाने याकडे वेळीच लक्ष न दिल्यास भविष्यात मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही, असा इशाराही स्थानिक नागरिकांकडून देण्यात येत आहे. रोशन खानकुरे, सिंदेवाही.
अमर उधार भाऊ आले तिथं पाहू द्या. पिल्ल्यासोबत.
चार पिल्ले आहेत आणि एक वाघीण आहे.
हा. कोणाला फोन लावला?
साधन बायकोले.
चार पिल्ले आहेत.
व्हिडिओ कॉल कर. चार पिल्ले ना एक वाघीण आहे पाय आपल्या गावच्या रोडले पटाव जातून त्या.
हा.
हो हो व्हिडिओ कॉल करता पाय.